मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. माझा राजकारणाशी कुठलाही संबंध नाही, परंतु ज्योतिषशास्त्राच्या निमित्ताने अनेक जातकांकडून, अनेक जनसमूहातून मला ज्योतिषशास्त्राविषयी, राजकारणाविषयी काही बोला असंच आग्रह करण्यात आला आणि त्यांच्या वारंवार आग्रहामुळे मला या ज्योतिषशास्त्राच्या राजकारणाच्या विषयी अभ्याग अभ्यासगत करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. आता मला आपण मी दोन तीन व्हिडिओ राजकारणाविषयी जाहीर केलेले आहेत. ते फक्त केवळ ग्रह योग बघूनच, माझा राजकारणाचा अभ्यास नाही, राजकारणाचे कुठलाही काडीमात्र संबंध नाही, पण ग्रहयोगाच्या सान्निध्यातून, ग्रहयोगाच्या दृष्टिकोनातून राजकारणामध्ये काय काय होतात तो एक अभ्यास करण्याजोगा विषय पण माझ्या दृष्टीने आहे. तर मला पुण्यातून एक आणि बारामतीतून दोन, कारण मी ते सतत दौऱ्यावर असतो, तिथल्या काही लोकांनी मला सांगितलं की बारामतीविषयी तुम्ही भाष्य करा. त्यांच्या या विनंतीला मान देऊन त्यांच्या आग्रहावरून मी बारामतीमध्ये तर नाही आहे, मी फार दूरवर आहे आणि बारामतीच्या मतदारसंघामध्ये काय चाललं आहे याची वार्ता पण मला नाही आहे, परंतु ज्योतिषशास्त्र हे सर्वव्यापी शास्त्र असल्याकारणाने ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून मी बघणार आहोत. तर बारामतीमध्ये सुप्रिया सुळे आणि सुमित सुनेत्रा पवार यांचं उमेदवारी दाखल झालेली आहे, आपण बघितले, प्रचारही झालेला आहे आणि या प्रचाराच्या दरम्यानामध्ये कोण जिंकणार आणि कोण हरणार अशी उत्सुकता सर्व महाराष्ट्राला, भारताला न आहे, परंतु जागतिक स्तरावर वर्तमानपत्रातसुद्धा याची नोंद आलेली आहे असं दिसते. आता ह्या दृष्टिकोनातून आपण सुप्रिया सुळे बघितलं आणि सुनेत्रा सुळे बघितले तर अजित पवारांनी जे पावलं उचलली आहेत जी ते त्यांनी का उचलली हा एक मोठा गहन प्रश्न आहे. कारण त्यांच्या मनामध्ये ती पावलं उचलण्याचं नव्हतंच एवढं मात्र खरी, कारण ते काही असे घराण्याच्या विरुद्ध जाणारे व्यक्ती नाही आहे, समंजस व्यक्ती आहेत. परंतु ते का गेले आणि का जावं लागलं की काय, हा एक प्रश्न, गूढ प्रश्न तेच सांगू शकतील. त्याचप्रमाणे सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जाहीर करावं या त्यांच्या मनात नसावं असंही मला वाटते, परंतु दिल्लीच्या दबावामुळे त्यांनी तो प त्यांना ते तसं करणं भाग पडलं असंही आहे. काही असो, परंतु आज प्रत्यक्ष आपण जर बघितलं तर सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्ये विरोधात्मक वातावरण तयार झालेलं आहे असं दिसत असलं तरी ते विरोधात्मक वातावरण लवकरच निवळेल ही तितकीच खात्री आहे. कारण अजितदादा हे तसे सामंजस्य व्यक्ती आहेत. शरद पवार तर वडीलधारी मंडळी आहे, त्यांच्याबद्दल तर ब बोलण्याविषयी काही नाही, कारण ते तर पित्याप्रमाणे सगळं महाराष्ट्राला वागवत आलेले आहे. भारताविषयी पण त्यांच्या मनामध्ये प्रेमभावना आहे आणि ते कोणताही विरोध ठेवत नाही, त्यांच्या मनात नसते आणि ते आजही सर्व राजकारण राजकारणातले पितामह म्हणून आहे गणले जातात. म्हणूनच आपला महाराष्ट्र, भारत याच्या आणि यासोबत जगाची दृष्टीसुद्धा बारामतीकडे लागलेली आहे. तर आपण पाहिलं तर आपण चार जून दोन हजार चोवीसचे ग्रहयोग बघणार आहोत. चार जून दोन हजार चोवीसचे ग्रहयोग बघत असताना त्या वेळेला निवडणुकी आहे. आता सुप्रिया सुळेची कुंभराशी आपण नावाने बघणार आहोत. सुनेत्रा सु सुळे यांची कुंभराशी आहे, परंतु हे असले तरी सुप्री तर आम्ही दुसरा आकडा घेतला आहे पचा, आणि सुनी म्हणजे न दुसरा आकडा घेतला आहे, कारण दोघांची एक राशी येते. तर ज्योतिषशास्त्रात एक असा एक गूढ अर्थ आहे, तर दुसरे अक्षर घ्यावं. जर दोघांची राशी एक असली, दोघांचं अक्षर एक असलं तर दुसरं जे नाव आहे ते आपण बघितलं तर दुसरे नाव परत सुप्रिया म्हणजे प आणि सुनित्रा म्हणजे न. आता प म्हणजे कन्या राशी, न म्हणजे वृश्चिक राशी. आता वृश्चिक राशी फार्मात आहे आणि कन्या राशी फार्मात आहे. फार्मात असून चालत नाही, प्रत्यक्ष राजकारणाची काय संबंध आहे? तर आपण कन्या राशी जर आपण या प नावाने बघितली तर कन्या राशी तर षष्टम स्थानात शनी स्वतःचा बलाढ्य आहे आणि त्यांचा त्यांचा मित्र ग्रह आहे सुप्रिया सुळेंचा, आणि भाग्यामध्ये बुध, हर्षल, रवी, गुरु, शुक्राचा योग पण त्यांच्या ह्याच्यात आहे. हा महत्भाग्य योग आहे, हा फार थोड्यांना लाभत असतो. असं असताना या कुंडलीमध्ये मंगळ जो त्यांचा शत्रुग्रह आहे, म्हणजे कन्या राशीचा शत्रुग्रह, तो बलाढ्य आहे, परंतु तो कुंडली अष्टम स्थानात आहे, तो म्हणजे नष्ट झालेला आहे. यामुळे हे पारडं सुप्रिया सुळेंच्या बाजूला झुक झुकतं माप देत आहे. सुनेत्रा पवार यांचं आपण जर बघायला गेले तर सुनेत्रा पवार कुंभ वृश्चिक राशी, वृश्चिक राशीचा प्रयत्न आपण या ठिकाणी गेला तर चतुर्थ योगामध्ये शनी कुंभराशीचा, तर हा कुटुंबाधी कलह लावणारा योग आहे. आणि कुटुंबाधी असत असताना मात्र त्यांचा मंगळ हा कुंडलीमध्ये त्यांचा स्वामीग्रह कुंडलीमध्ये जर पाहायला गेलं तो अष्टमस्थानी आहे, तो बलाढ्य असताना निस्तेज झालेला आहे या कुंडलीमध्ये, असं या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. असं दिसत असताना या कुंडलीमध्ये जर पाहायला गेले तर सप्तमस्थानी रवी, गुरु, शुक्र, बुध, हर्षल हे काही फारसे प्रफुल्लित होत नाही किंवा मार्क देत नाही किंवा मदत सहाय्य करत नाही, बेताचंच सहाय्य करतात किंवा गंगेवर जाण्याचं पुण्य देतात, परंतु गंगेमध्ये डुबकी मारण्याचं भाग्य देत नाही. असं ही सुनेत्रा पूर्ण यांची कुंडलीचं भाष्य माझ्या दृष्टिकोनातून आहे. आता हा ज्याच्या ज्याच्या दृष्टिकोनाचा भाग आहे. असं असताना मात्र सुप्रिया सुळेकडे पुन्हा आपण वळलं तर सुप्रिया सुळेकडे वळत असताना बुधात्य योग, बुद्धिवान योग, गुरुबुध योग, विद्यायोग हा आहे. बुधात्य योग कुंडलीमध्ये व्यवहारवादी देतो, त्यांच्याजवळ व्यवहार आहे, आणि गुरु बुध हा विद्यायोग धार्मिक श्रद्धावान देतो, हा पण योग त्यांच्यामध्ये आहे. हाच योग पण कुंडलीमध्ये जर पाहायला गेलं आपण तर कुंडलीमध्ये सुनेत्रा यांच्या कुंडलीमध्ये सप्तमस्थानीमध्ये आहे, म्हणजे हे संसार दक्ष गृहिणी आहे, संसार उत्तम चालवणारी गृहिणी आहे, लक्ष्मी आहे, हे पण तितकंच खरं, कारण त्यांच्यातही बुधात्य योग आहे आणि गुरु शुक्राचा योग पण त्यांच्यामध्ये आहे. म्हणजे हौशीमौजी त्यांचा स्वभाव आहे, टापटीप राहण्याचे योग आहे, त्यांच्यातच विद्यायुक्त आहे. म्हणजे दोघांचं स नामदिशीवार सारखं येत असलं तरी पण आपण दुसऱ्या अक्षराप्रमाणे जर कुंडली सोडवण्याचा प्रयत्न केला तर मात्र ही कुंडली सुप्रिया सुळेंकडे झुकत आहे, सुनेत्रा सुळेंकडे मात्र थोडीशी माघारी आहे. एवढंच आहे. मी पुन्हा तुम्हाला सांगतो की गंगेवर जाण्याचं भाग्य आहे, पण गंगेत डुबकी मारण्याचं भाग्य म्हणजे निवडणुकीत विजयी होण्याचं कितपत शंका आहे सुनेत्रा पवारविषयी, मात्र सुप्रिया सुळेविषयी मात्र यामध्ये तीळ मात्र शंका नाही, कारण ग्रहयोगाच्या माध्यमातून. आता जनभावना का असेल ते वेगळी, त्याच्याशी आमचं आम्ही त्याच्यात राजकारणात तिथे गेलोही नाही आणि पाहिलंही नाही आहे. परंतु एवढं नक्की मात्र शरद या कुंडलीमध्ये पाहायला गेलं तर नरेंद्र मोदी, फडणवीस आणि गुरु एकनाथराव शिंदे बारामतीमध्ये दृष्टी लावली नाही, बारामती फिरकले पण नाही. नरेंद्र मोदी साहेब, फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे यांनी मात्र निवडणुकीच्या पूर्वी किंवा निवडणुकीच्या अगोदरसुद्धा शरद पवारांचं काही मानहानीचे एक वर्तमान केलेलं नाही. थोडेफार छुटपुट टीका टिप्पणी झालेली असेल, परंतु कारण नरेंद्र मोदी ही एक चाणाक्ष व्यक्ती आहे आहे त्यांना एक एवढंच माहीत आहे की शरद पवार हे मोठी व्यक्ती आहे आणि मोठी व्यक्ती असल्याने एखाद्या वेळेस आपल्याला यांचं सहाय्यसुद्धा घेण्याची वेळ येऊ शकते, कारण सहाय्य देण्याचा प्रयत्नसुद्धा शरद पवारांनी मागच्या निवडणुकीमध्ये केलेला होता, तो आपण बघितलेला आहे. पण माझ्या मते शरद पवार राजकारणाचे बादशाह ठरणार एवढं मात्र नक्की आहे. आणि बापसे बेटा सवयी होणे फार अजित पवारांना कठीण जाणार आहे. अजित पवारांची चुकीची पावले त्यांना प सुनेत्रा पवाराच्या माध्यमातून अपयशाकडे घेऊन जाणारा असली तरी मात्र पुढचा काळ हा मात्र अजित पवार मात्र पुनश्च आपल्या घर बांधणीला लागतील, कुटुंबाच्या सौख्याचा प्रयत्न करतील आणि पुन्हा शरद पवार आणि जे अजित पवार एकत्र झाले पाहिजे अशी महाराष्ट्राची भावना पण आहे आणि तसे होतील असे योग पण आहेत. आता राजकारणामध्ये ठाकरे कुटुंब पण विभाग विभागलं गेलेलं आहे, ही गोष्ट चांगली नाही, ही पटत नाही. तसेच शरद पवारचं बी तसंच झालेलं आहे. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंचं बी या ठिकाणी दुमत झाला, ही पण गोष्ट महाराष्ट्राला आवडलेली नाही. आता पुढच्या निवडणुकीच्या निकालात जनता कुठल्या बाजूने कौल देते हे आपल्याला सर्वांना जाणणार आहे. परंतु बारामतीचा एकंदर निकाल जर पाहायला गेले तर तो सुप्रियाताई सुळेंकडे झुकतो एवढंच मात्र नक्कीच. मी ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाचा संचालक आणि विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, रावेर, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आणि पुनश्च माझी पत्नी सौ स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करून मी आजच्या कार्याला समापन देतो.